जय भीम साथींनो. आज या ठिकाणी आपल्यासमोर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काही दिवसापूर्वी सम्राट अशोक, प्रियदर्शी सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त मी एक व्हिडिओ आपल्यासमोर सादर केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी सांगितल्या होत्या की त्या गोष्टी आपल्याला पटलेल्या दिसत नाही. त्यामध्ये मी म्हटलं होतं की बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या भाषणामध्ये काही वाक्य वापरलेली आहेत आणि त्या वाक्याचा आधार घेऊन मी त्याचा सार माझ्या पद्धतीने लावून तो व्हिडिओ तयार केला. आपल्याच समाज बांधवांनी बऱ्याच गोष्टी त्या कमेंटमध्ये सांगितल्या आणि त्या प्रत्येक कमेंटला उत्तर देणं शक्य होत नसतं. प्रत्येक कमेंटला तुम्ही जर का उत्तर द्याल तर ते कंटेंट वाढत जातं आणि तेवढा वेळही मिळत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या ज्या काही शंका असतील, कुशंका असतील, सगळ्या दूर करतो. हे पुस्तक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाजलेली भाषणे. पुस्तक तुम्ही बघू शकता, पूर्ण फुलस्केप पुस्तक तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर यामध्ये या पुस्तकाची किंमत साठ रुपये आहे, फक्त साठ रुपये. म्हणजे जुनं पुस्तक आहे. मी निव्वळ जुनं पुस्तक का निवडलेलं आहे, कारण नवीन आवृत्तीही मला सापडली होती, पण ती नवीन आवृत्ती म्हटलं आपण जर का घेतली आणि ते वाक्य जेव्हा मी त्या नवीन आवृत्तीमध्ये वाचलं तेव्हा मलाही शंका आली होती की या लिखाणामध्ये कुठेतरी दुरुस्ती केलेली आपल्याला दिसते, कारण बाबासाहेब आंबेडकर सम्राट अशोकांविषयी असे बोलूच शकत नाहीत. मग मी हे जुनं पुस्तक आढळलं, मी माझ्या कॉलेजच्या लायब्ररीमधून हे घेतलं आणि त्याचा रेफरन्स घेतला आणि तिथंही मला अशाच पद्धतीचं वाक्य आढळलं. म्हटलं बाबासाहेब असं म्हणतायत आणि बाबासाहेब असं का म्हणतायत याचं आपण संशोधन केलं पाहिजे आणि ते शोधलं पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे. नीट आपल्या समोरच्या येणाऱ्या परिस्थितीची आणि आताच्या सध्याच्या चाल चाललेल्या परिस्थितीची त्याचा सांगोवांग विचार केला पाहिजे. यामध्ये या पुस्तकाचा धडा क्रमांक तेवीस आहे. पुस्तक जर का बदललं किंवा आवृत्ती बदलली तर धडा बदलू शकतो, त्यात काही विशेष नाही. तेवीस, बौद्ध धर्माचा उदय आणि अस्त, याचं पान नंबर आहे एकशे चौदा. त्यामध्ये एकशे सोळाव्या पानावरती बाबासाहेब काहीतरी म्हणतायत त्यांच्या भाषणात, हे आपण या ठिकाणी बघू शकता. हा पूर्ण पॅरेग्राफ वाटलं तर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्या, क्लिअर येत असेल तर बघून घ्या, वाचून घ्या, आपण वाचाल अशी अपेक्षा. आता मीच तुम्हाला वाचून दाखवतो की बाबासाहेब काय म्हणतात. बाबासाहेबांचे हे जे भाषण आहे ते Y U M B A कोलंबोद्वारा आयोजित विश्व बौद्ध भातृत्व संमेलनात दिनांक सहा जून एकोणीसशे पन्नास रोजी बाबासाहेबांनी दिलेले हे भाषण आहे आणि या भाषणाचं शीर्षक आहे बौद्ध धर्माचा उदय आणि अस्त. याच्या पान नंबर एकशे सोळामध्ये दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये बाबासाहेब काय म्हणतायत ते बघा. प्रश्न असाच निर्माण होतो की जो धर्म इतका मोठा श्रेष्ठ होता व ज्याचा प्रसार इतका झाला होता त्याचा भारतातून लोप कसा झाला? या प्रश्नाची उत्तरे अनेक असतील तरी त्याबद्दल मी सम्राट अशोकाला जबाबदार समजतो.
विचार करा. या प्रश्नाची उत्तरे अनेक असतील, पण त्याबद्दल मी सम्राट अशोकाला जबाबदार समजतो. का? तर अशोक वाजवीपेक्षा जास्त सहनशील होता, त्यामुळे मी त्याला दोष देत आहे. सम्राट अशोकाने आपल्या कारकिर्दीत बौद्ध धर्माशिवाय अशा अनेक धर्मांना प्रचाराची मुभा देऊन ठेवली होती की जे बौद्ध धर्माचे कट्टर दुश्मन होते. यामुळे बौद्ध धर्माच्या विरुद्ध असणाऱ्या अधर्मांना आपली शक्ती वाढवण्याची भरपूर संधी प्राप्त झाली व हाच बौद्ध धर्माला पहिला आघात होय असे मला वाटते. आपण सर्व पॅरेग्राफ वाचलाही असेल, मी तुम्हाला वाचूनही दाखवलं. मी त्या व्हिडिओमध्ये दुसरं काय म्हणालो होतो, बाबासाहेबांनी या गोष्टी कशासाठी बोलल्या आणि का बोलल्या याचा आजच्या जगामध्ये जगत असताना आपण विचार केला पाहिजे. मी असं म्हणालो होतो की जसं बाबासाहेब म्हणतायत की बौद्ध धर्माच्या विरोधात काम करणारी जी काही मंडळी होती, जी काही शक्ती होती, त्यांना अशोक सम्राटांनी वाजवीपेक्षा जास्त स्वातंत्र्य दिलं होतं आणि त्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेऊन ते शक्त्या पुढे मोठ्या झाल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी बौद्ध धर्माचा अस्त करायला सुरुवात केली. मी काय म्हणालो होतो की आज आपल्या समाजामध्ये अशा काही गोष्टी निर्माण होत आहेत, असे काही लोक निर्माण होत आहे की ती लोक आपल्याच माणसाला पुढे जाऊ देत नाहीयेत, आपल्याच माणसाचे पाय खेचण्याचं काम करतायत. जर का कुणी प्रामाणिकपणे बाबासाहेबांच्या विचारावरती काम करायचा प्रयत्न केला तर त्याला खाली खेचण्याचं काम ती लोकं करतायत, कारण ती वाईट प्रवृत्तीची लोक आहेत, तुम्ही काही करू शकत नाही आणि ते प्रत्येक समाजात असतात, आपल्या समाजाचा भाग आहे असा नाही. मग त्या वाईट प्रवृत्तीच्या लोकांना घाबरून जर का चांगली लोकं काम करायचं बंद करतील तर आंबेडकरी चळवळ पुढे चालणार कशी, याचं उत्तर तुम्ही मला द्या. कमेंटमध्ये बऱ्याच गोष्टी सगळ्यांनी सांगितल्या, प्रत्येक गोष्ट सांगण्यासारखी नाही किंवा सांगताही येणार नाही, पण काही गोष्टी तुम्हाला हायलाईट करून सांगतो. बऱ्याच माझ्या समाज बांधवांनी मला संभाजी भिडेंचे हस्तक म्हटलेलं आहे. आता संभाजी भिडेंचा ना माझा काहीही संबंध नाही मित्रांनो. संभाजी भिडे कोण, काळे की गोरे मला तेही नाही माहिती आणि त्यांचा आणि माझा कुठल्याही प्रकारे संबंध आला नाही. दुसरा मुद्दा, कुणी कमेंटमध्ये असं म्हणालं की मी भाजप आणि आर एस एस कडून पैसे घेऊन हे व्हिडिओ बनवले. अरे बाबांनो, भाजप आणि आर एस एसनी मला पैसे घ्यायला जर का व्हिडिओ दिले असते तर ग्रंथालयातून पुस्तके घेऊन वाचण्याची वेळ माझ्यावरती आली नसती. ज्या मोबाईलमध्ये व्हिडिओ तयार होतोय तो व्हिडिओही दुसऱ्याचा आहे. पैसे घेऊन व्हिडिओ बनवलो मी. काही लोकांची अशीही मतं पडली की बाबा तुझ्यामध्ये अभ्यासाची कमतरता आहे, अभ्यासाची नितांत तुला गरज आहे. मी शंभर टक्के मान्य करतो मित्रांनो, अभ्यासाची मला गरज आहे का? शंभर टक्के. पण फक्त मलाच गरज आहे का अभ्यासाची? आपल्याला गरज नाही का अभ्यासाची? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्या. मी मान्य करतो, जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांसारखा ज्ञानाचा समुद्र, बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी बोलताना म्हणताय की ज्ञानाचं हे जर का समुद्र असेल तर त्या समुद्रामध्ये मी गुडघाभर पाण्यात उभा आहे. म्हणजे बाबासाहेब ज्यांना सिम्बॉल ऑफ the knowledge म्हणून जग ओळखतंय, हे बाबासाहेब असं म्हणतायत की मी गुडघाभर पाण्यात उभा आहे, तर तुम्ही आणि आम्ही कुठेच नाही.
माझा व्हिडिओ बनवण्याचे उद्देश काय असतात माहिती आहे का, की समाज माध्यमांपर्यंत हे जे यूट्यूब आणि फेसबुक, इंस्टाग्राम चालू झालंय ना, याच्यापासून आपल्या समाजातले काही लोक आहेत की त्यांनी याचा प्रचंड फायदा घेतलेला आहे. मग याचा फायदा आपल्याला कसा घेता येईल? चळवळ मजबूत करण्यासाठी घेतला पाहिजे. बऱ्याच गोष्टी वाईट प्रवृत्ती पसरवल्या जातात. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिव्या देऊन लोकांना टार्गेट करणं कधीच शिकवलं नाही. महाडच्या चवदार तळ्याचा तुम्हाला उदाहरण देतो की महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला आणि जेव्हा सनातनी लोकांनी आपल्या लोकांवरती लाठी हल्ले केले तेव्हा बाबासाहेबांनी लोकांना असं नाही सांगितलं की तुम्ही हातामध्ये दगड घ्या आणि त्यांच्या घरावरती जा. समाजाला चुकीच्या दिशेने नेण्याचे काही लोक प्रयत्न करतायत. मग अशा या वातावरणामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर हे खरोखर आपल्याला पुस्तकातच दिसणार आहे. वामनदादा कर्डक यांचं एक वाक्य आहे त्यांच्या कवितेमधलं, त्यांच्या गाण्यामधलं, की भीम पुतळ्यात नाही भीम पुस्तकात मिळेल, भीम पुतळ्यात नाही भीम पुस्तकात मिळेल, तुमचं बुळा सकट जळेल तेव्हा भीम तुम्हा कळेल. माझ्याच समाज बांधवांनी माझ्यावरती केलेल्या टीकेचं मला अजिबात वाईट वाटत नाहीये. तुम्हाला जे काही मतं वाटली ते तुम्ही मांडलीत, काही पॉझिटिव्ह कमेंट्स आल्या, काही निगेटिव्ह कमेंट्स आल्या. काही लोकांची मतं अशी पडली की बाबा तू जे टायटल त्या व्हिडिओला दिलं ते टायटल तू चुकीचं आणि निगेटिव्ह पद्धतीने दिलं. आणि प्रसार, हा अजून एक एका माणसाने एक कमेंट अशी केली की प्रसिद्धीसाठी असं टायटल देणं कधीही योग्य नाही. प्रसिद्धी, अहो त्या कमेंटमध्ये मला मारण्याच्या शिव्या दिल्यात लोकांनी, याला प्रसिद्धी म्हणतात का? की प्रसिद्धी एखाद्या न्यूज चॅनलनी मला टेलिकास्ट केलंय याला प्रसिद्धी म्हणतात का? म्हणजे लोकांच्या शिव्या खाणं हीच जर का प्रसिद्धी असेल तर असे कंटेंट ढीगभर लोकांनी दिले पाहिजे बाबांना, असं माझं मत. समाजाला सुशिक्षित बनवणं बाबासाहेब आंबेडकरांचं ध्येय होतं. बाबासाहेबांनी एका पावाच्या तुकड्यावरती अमेरिकेसारख्या शहरामध्ये, लंडनसारख्या शहरांमध्ये दिवस कशासाठी काढले तर तुम्हा मामा सगळ्यांना शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे. हे पुस्तक हातात घेऊन आज तुमच्यासमोर बोलू शकतोय ना, हा अधिकार शंभर वर्षा अगोदर नव्हता, तो आता मिळालाय आणि त्याचा पुरेपूर फायदा आपण करून घेतला पाहिजे, हे लक्षात घ्या. दारूच्या नादामध्ये, मटनच्या नादामध्ये, बायकांच्या नादामध्ये वाहून जाऊ नका. माझं स्पष्ट मत आहे, ज्या लोकांनी कमेंट केली ती लोकही काही पी एच डी झालेली नव्हते, पण सगळे माझे समाज बांधव आणि प्रत्येकाच्या मताचा आदर करणं माझं कर्तव्य आहे. माझे जितकेही सबस्क्रायबर असतील, जे काही लोक मला व्हिडिओमध्ये बघत असतील, मी तुम्हाला शब्द देतो मित्रांनो की बाबासाहेबांचा अपमान होईल, समाजामध्ये द्वेष निर्माण होईल असं कोणतंही कंटेंट मी यूट्यूबवरती तुम्हाला देत नाही आणि तसं कोणतंही वाक्य मी वापरत नाही. माझा उद्देश समाजामध्ये दुफी निर-, दुडी निर्माण करणं कधीही नसतो, समाजाला चुकीच्या माध्यमांवरती नेणं कधीही नसतो, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला तरीही काही अडचण असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला शंभर टक्के उत्तर देईन. धन्यवाद. जय भीम.